महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. 91.71% ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, kopargaon.
स्वतःच्या पोटावर गळ्यावर धारदार ब्लेडनं वार करून एका 35 वर्ष विवाहित तरुणाने त्याची जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना kopargaon शहरातील संजयनगर परिसरात घडल्याची प्राथमिक माहिती हाती आली असून सदर घटनेनं शहरात एकच खळबळ उडाली आहे. संजय लक्ष्मण आल्हाट, राहणार संजयनगर kopargaon असं मयत तरुणाचं नाव आहे. सदरचे सविस्तर वृत्त असं आहे की मिळालेल्या माहितीनुसार kopargaon शहरातील संजयनगर परिसरातील 35 वर्ष विवाहित तरुण संजय लक्ष्मण आल्हाट यानं आज गुरुवार दिनांक 7 मार्च 2023 रोजी सकाळी 7:30 वाजेच्या पूर्वी अज्ञात कारणानं स्वतःच्या पोटावर गळ्यावर धारदार ब्लेडनं वार करून आपली जीवनयात्रा संपवली आहे. मयत संजयनं स्वतःच्या पोटावर गळ्यावर गंभीर वार केल्यानं यात तो गंभीर जखमी झाला होता. जखमी अवस्थेत त्याच्या नातेवाईकांनी त्याला ग्रामीण रुग्णालयात उपचाराकामी दाखल केलं होतं. मात्र तो उपचारापूर्वीच मयत झाला असल्याचं वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय उंबरकर यांनी घोषित केलं आहे. डॉक्टर संजय उंबरकर यांनी शहर पोलिसांना याबाबत माहिती दिली असता शहर पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा केला आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी आपल्या दफ्तरी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable AM Darkunde हे करीत आहेत. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.